नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला वितरित केले जातात. तर त्या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना आता जर इथून पुढे जर तुम्हाला जर दीड हजार आवश्यक असतील किंवा जर तुम्ही जर पात्र महिलांच्या यादीमध्ये राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आता ई kyc करणं बंधनकारक आहे. तर ई ई kyc करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतात? पहिलं कागदपत्र आहे, ज्या महिलांच्या नावानं दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटला मिळतात तर त्या महिलांचं आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुम्ही मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला ई kyc करता येणार नाही. हे पहिलं कागदपत्र आहे, म्हणजे आधार कार्ड आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं कागदपत्र आहे, ज्या महिलांचं तुम्ही ई kyc करत आहेत तर त्या महिलांच्या पतीचं किंवा वडिलाचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. पतीचं किंवा आधार वडिलाचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याही आधार कार्डला म्हणजे पतीच्या आधार कार्डला आणि वडिलाच्या आधार कार्डला तुम्हाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. दोन्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही ई kyc करू शकता आणि तुमचे जे पैसे आहेत ते दर महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटला वितरित केले जातात. अशा प्रकारचं आहे. आणि प्रत्येक दरवर्षी या जी आरनुसार, यापूर्वीचा आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे तर त्या जी आरनुसार दरवर्षी तुम्हाला आता ई kyc करणं बंधनकारक आहे आणि ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजे या वर्षाची ई kyc पुढील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. काळजीपूर्वक kyc करणं गरजेचं आहे, कारण का की जर तुमची kyc जर फेल झाली किंवा के वाय सीमध्ये एखादी इन्फॉर्मेशन जर तुम्ही चुकीची भरली तर तुम्हाला दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटला येणार नाहीत, तुम्ही अपात्र महिलाच्या यादीमध्ये जाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काळजीपूर्वक पहा. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या फॅमिलीमधल्या सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला kyc करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळावर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं या ठिकाणी मोबाईलवरही तुम्हाला मी kyc करून दाखवत आहे, कारण का की घर बसल्या तुम्ही ही kyc करू शकता. कोणत्याही कॅफेवर जाण्याची गरज नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि तशाच प्रकारची प्रोसेस तुमच्या मोबाईलवर तुम्ही घर बसल्या करू शकता. तर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही क्लिक करा. ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्ट मोबाईलवर ही लिंक ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक पॉपअप ओपन हो झालेला दिसत असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर तुम्हाला या ठिकाणी येथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, मी अशा प्रकारे क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नवीन टॅब ओपन होईल. या ठिकाणी पहा, ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यासाठी तुम्हाला kyc करण्याची आता प्रोसेस सुरुवात होत आहे. काळजीपूर्वक पहा, या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे ज्या महिलांचं तुम्ही ई kyc करत आहे तर त्या महिलांचा आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला या ठिकाणी पहा कॅप्चा कोड दिलेला आहे छत्तीस सतरा चौऱ्याऐंशी. हा captcha code as it is या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा आधार प्रमाणीकरणासाठी सहमती, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय द्यायचं आहे सहमती की आधार कार्डवरची जी इन्फॉर्मेशन आहे तर ती इन्फॉर्मेशन मी kyc करण्यासाठी देण्यासाठी सहमती देत आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा मी सहमत आहे या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा आधार नंबर जो तुमचा असेल तर तो आधार नंबर या ठिकाणी तुम्ही एंटर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी kyc करता येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मी आधार नंबर एंटर केला. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला आहे तो captcha code as it is या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पहा कॅप्चा कोड छत्तीस सतरा चौऱ्याऐंशी अशा प्रकारे या ठिकाणी कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी मी सहमत आहे या ऑप्शन तुम्ही क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला म्हणजे पात्र महिला लाभार्थी जे आहे त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या नंबरला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करावा लागेल. सेंड ओ टी पी या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा. अशा प्रकारे या ठिकाणी वेळ घेत आहे, काळजीपूर्वक करा, वेळ आहे. तुम्ही गडबड जर घाई केली तर तुमची kyc या ठिकाणी पेंडिंग राहू शकते आणि तुम्ही अपात्र महिला होऊ शकता. अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर सबमिट करा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं जे लाभार्थी महिला आहे तर त्या लाभार्थी महिलेचं आधार ऑथेंटिकेशन या ठिकाणी कंप्लीट होईल. थोडा साईड लोड घेत आहे पण वेट करा, लवकरच तुमची kyc complete होईल. पूर्ण प्रोसेस पहा, जेणेकरून तुमची एखादी प्रोसेससुद्धा किंवा एखादी गोष्टसुद्धा चुकणार नाही. पुढची प्रोसेस सर्वात महत्त्वाची ही प्रोसेस आहे ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. या ठिकाणी आता तुम्हाला वडिलाचा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. मी तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं होतं की तुम्हाला ही kyc करत असताना स्वतः पात्र महिलांचा या ठिकाणी आधार कार्ड लागेल. त्यानंतर दुसरा आधार कार्ड लागेल वडिलांचा किंवा पतीचा. जर समजा लग्न झालं नसेल तर या ठिकाणी वडिलाचा आधार नंबर टाकू शकता आणि लग्न झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी पतीचा आधार नंबर टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेम प्रोसेस करायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. या ठिकाणी मी आधार नंबर टाकून घेईल. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी पहा कॅप्चा कोड, ज्या ठिकाणी जो कॅप्चा कोड या ठिकाणी दिलेला आहे तर तोच कॅप्चा कोड या ठिकाणी काळजीपूर्वक काढा किंवा काळजीपूर्वक या ठिकाणी टाका, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी प्रोसेस कंप्लीट करता येईल. एकही इन्फॉर्मेशन जर चुकीची भरली तर या ठिकाणी तुमची kyc फेल होऊ शकते. परत एकदा या ठिकाणी पहा मी सहमत आहे या ऑप्शन तुम्ही क्लिक करा, ओ टी पी पाठवा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी म्हणजे तुमच्या वडिलाचा जर तुम्ही आधार कार्ड नंबर टाकला असेल किंवा तुमच्या पतीचा आधार कार्ड नंबर टाकला असेल तर त्या नंबरला आधार कार्ड नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरला या ठिकाणी ओ टी पी जाईल. म्हणजे ओ टी पी गेल्यानंतर तुम्हाला परत एकदा तुमच्या वडिलाचं किंवा तुमच्या पतीचं आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे, म्हणजे तुमच्या आधार जे काही वडिलाचं आणि पतीचं जे आधार कार्ड आहे तर त्या या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही गव्हर्नमेंटला देत आहेत, अशा प्रकारची या ठिकाणी ही माहिती घेत आहे. त्यामुळं त्यांचा ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी तो आपण ओ टी पी टाकूया, त्यानंतर नेक्स्ट प्रोसेस करूया. प्रत्येक प्रोसेस ही काळजीपूर्वक करा, वेळ लागत आहे पण तुमच्या मोबाईलवर तुम्ही घर बसल्या करू शकता, कोणालाही रुपये देण्याची गरज नाही. आता परत ही संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला काळजीपूर्वक पाहायचं आहे. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंतर्गत kyc आहे. तर या ठिकाणी जो आधारचा डाटा आहे तर तो या ठिकाणी डाटा आता आपल्याला शो होत आहे. वडिलाचे किंवा पतीचे नाव या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो जात प्रवर्ग आहे तर तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीचे आहे तीच कास्ट कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय प्रवर्ग, विमुक्त जाती अ, विमुक्त भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागासवर्गीय प्रवर्ग आणि सर्वसामान्य प्रवर्ग म्हणजे या ठिकाणी ओपन कॅटेगरी. तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीचा आहे तर ती कास्ट कॅटेगरी या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, संप सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की माझ्या कुटुंबातील माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला या, या योजनेचे लाभ घेत आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी इन्फॉर्मेशन आहे. तर या दोन्ही ऑप्शनला तुम्हाला या ठिकाणी होय करायचं आहे. या ठिकाणी पहा, या नंबरच्या सुद्धा म्हणजे पहिल्या नंबरला या ठिकाणी सरकारी कर्मचारीचा जो ऑप्शन आहे तर त्याला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला होय करायचं. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेत आहे, अशा प्रकारे या ठिकाणी या ऑप्शनला सुद्धा तुम्हाला होय करायचं. दोन्ही ठिकाणी होय करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसतोय तो त्या चेकबॉक्सला तुम्ही क्लिक करा. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला अशा प्रकारचा एक मॅसेज शो झालेला आहे की तुमची ई kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारची एक छोटी इन्फॉर्मेशन आहे, थोडा वेळ लागत आहे पण तुम्ही काळजीपूर्वक घर बसल्या मोबाईलवर ही इन्फॉर्मेशन भरू शकता. अन्यथा या ठिकाणी जर तुम्ही कुठं जर बाहेर गेले तर तुम्हाला या ठिकाणी फीस पेमेंट करावं लागेल, म्हणजे शंभर रुपये तुम्हाला द्यावं लागते. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणी मैत्रिणीला असेल, आपल्या फॅमिलीमधल्याला असेल, मित्राला असेल शेअर करा, जेणेकरून या ठिकाणी त्यांना kyc घर बसल्या फुकटमध्ये करता येणार आहे. अशा प्रकारे तुमचा kyc यशस्वी पडताळणी पूर्ण झाली असा मॅसेज येईल आणि तुमची kyc complete होईल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.